विना जीव राहीना थाऱ्यावरी, तुझ्या एका छबीसाठी चढलो धाब्यावरी ग, तुझ्या एका छबीसाठी चढलो धाब्यावरी. हे लपून छपून भिंती आडून पाहतो रोज तुला, छबी तुझी दिसता कसा जोश येई मला. हे लपून छपून भिंती आडून पाहतो रोज तुला, छबी तुझी दिसती कसा जोश येई मला. तुला सांगतो राणी पायनावळे माझ्या घरी, तुला सांगतो राणी पायनावळे माझ्या घरी. तुझ्या एका छबीसाठी चढलो धाब्यावरी ग, तुझ्या एका छबीसाठी चढलो धाब्यावरी. दारावरून जातो तुझ्या पाहण्यासाठी तुला, पण कडू कारल्यावानी बाप पाहतो मला. दारावरून जातो तुझ्या पाहण्यासाठी तुला, पण कडू कारल्यावानी बाप पाहतो तुझा मला. तुला पाहण्यानादी घुसलो ग मी दुसऱ्याच घरी, अगं तुला पाहण्यानादी घुसलो ग मी दुसऱ्याच घरी. तुझ्या एका छबीसाठी चढलो धाब्यावरी ग, तुझ्या एका छबीसाठी चढलो धाब्यावरी. रस्ता तुझ्या कॉलेजचा पाठ मला झाला, पण तुझ्यासोबत असतो नेहमी रागीट माझा साला. हे रस्ता तुझ्या कॉलेजचा पाठ मला झाला, पण तुझ्यासोबत असतो नेहमी रागीट माझा साला. त्याला कटवताना माझी होई कसरत खरी, त्याला कटवताना माझी होई कसरत खरी. तरी सुद्धा तुझ्या एका छबीसाठी चढलो धाब्यावरी ग, तुझ्या एका छबीसाठी चढलो धाब्यावरी. लैला माझी तू ग, तुझा मजनू मीच प्यारा, पण तुझ्यावरी दिसतो तुझ्या मायचा ग दरारा. ए लैला माझी तू ग, तुझा मजनू मीच प्यारा, पण तुझ्यावरी दिसतो तुझ्या मायचा ग दरारा. अगं भरेल कधी आपल्यामधील खोल ही दरी, अगं भरेल कधी आपल्यामधील खोल ही दरी. तुझ्या एका छबीसाठी चढलो धाब्यावरी ग, तुझ्या एका छबीसाठी चढलो धाब्यावरी. तुझ्या नादापायी मी ग मार पण खाल्ला, अन माझ्यावरी केला तुझ्या भावानेच हल्ला. अगं तुझ्या नादापायी मी मार पण खाल्ला, अन माझ्यावरी केला तुझ्या भावानेच हल्ला. लाल झाली पाठ वाकलो गुडघ्यावरी, अगं लाल झाली पाठ वाकलो गुडघ्यावरी. तरी सुद्धा तुझ्या एका छबीसाठी चढलो धाब्यावरी ग, तुझ्या एका छबीसाठी चढलो धाब्यावरी. प्रेमाच्या या खेळामध्ये पागल झाले मजनू, आणि दिवसा ढवळ्या दिसती त्यांना चमकणारे जुगनू. हे प्रेमाच्या या खेळामध्ये पागल झाले मजनू, आणि दिवसा ढवळ्या दिसती त्यांना चमकणारे जुगनू. अजब आहे प्रेमाची ही नशाच न्यारी, अहो अजब आहे प्रेमाची ही नशाच न्यारी. तुझ्या एका छबीसाठी चढलो धाब्यावरी, तुझ्या एका छबीसाठी चढलो धाब्यावरी. तुला पाहिलं विना जीव राहीना थाऱ्यावरी, तुला पाहिलं विना जीव राहीना थाऱ्यावरी. तुझ्या एका छबीसाठी चढलो धाब्यावरी ग, तुझ्या एका छबीसाठी चढलो. Thank you.